सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. खानापूर तालुक्यातील कार्वे या ठिकाणी जुन्या भांडणाच्या रागातून तरुणाचा तलवारीने वार करून खून, तिघे संशयित पोलिसांच्या ताब्यात. जुन्या भांडणाचा राग मनात धरून कार्वे तालुका खानापूर येथील राहुल गणपती जाधव वय पस्तीस या तरुणाचा गुप्ती व तलवारीने डोक्यात वार करून तसेच हॉकी स्टिकने मारून खून करण्यात आला. ही घटना कार्वे येथे स्मशानभूमी नजीक असलेल्या रस्त्यावरील पुलावर रात्री बाराच्या सुमारास घडली. याबाबत मृताचा भाऊ राजाराम गणपती जाधव कार्वे यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. माणिक संभाजी परीट व गजानन गोपीनाथ शिंदे, मंगरुळ तालुका खानापूर, अमृत शहाजी माळी, नयन रंगलाल धाबी, प्रफुल्ल कांबळे, रोहन रघुनाथ जाधव, नितीन पांडुरंग जाधव सर्व राहणार कार्वे तालुका खानापूर अशी संशयितांची नावे असून माणिक परीट, गजानन शिंदे व नयन धाबी या तीन संशयितांना ताब्यात घेतल्याचं पोलिसांनी सांगितलं. राहुल जाधव व संशयित आरोपी यांच्यात असलेल्या जुन्या भांडणाच्या रागातून संशयितांनी बेकायदेशीर जमाव जमवून शस्त्र बाळगून राहुल जाधव याच्या चारचाकीच्या काचा फोडल्या व तलवारीने डोक्यात वार करून खून केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. वरील संशयितावर गुन्हा दाखल केल्याचे व अन्य हल्लेखोरांचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलीस उपनिरीक्षक व्ही जी येळकर तपास करीत आहेत. विशेष प्रतिनिधी विटा, जिल्हा सांगली. तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत राहा तेजस्वी न्यूज मराठी.